अरे आम्ही आम्ही आम्हाला घ्या. अरे थांबा.
नाही नाही, गाडी मोडल, गाडी मोडल.
हा
भीती वाटते आम्हाला. बिया ना आले. अरे घेऊन ते पतंग उडून देऊ काय रे पोरानो?
नाही
पतंग मला येतं.
नाही बोल ना, असं चालू आहे, बोल तिकडं.
पतंग, आमची गाडी थांबली.
असे कोण ब्लॉगिंग करत? पद्धतशीर बोल ना. गाडी सुटली, आमचा नवीन ड्रायव्हर होता.
हो हो
टाईट झाले.
हो हो त्यांच्या नादात तो बिडा झाली. तू करू नको, तुला दहा धोपटले ना त्या ते दोघांना मारले माहितीये काय नाही एक टायमाला
ती कोणाचं बैल आहे?
ते नैतिकच्या बाबा.
माहिती ते दोघं आले ना तरी हा एकटा पाडतो ना.
काय वाटतं?
हम्म सोबत माणूस पण लागतं काटील माराय.
विचार कोणला कोण
आयुष तिकडे. आमची गाडी मध्ये थांबलेली आहे आणि हा बैल बघ, बैल बघ.
अरे
हा दादा, तुला कंट्रोल होईल का नाही?
नाला आपल्याला कुठं कुठं जायचं आपल्याला?
सिच्युएशन एकदम सिच्युएशन एकदम डेंजर झाले मधल्या रस्त्यामध्ये.
दगडे बघता मस्त पुढं.
तू तिथं बसले बाप, विकेट तुझ्याच जाईल पहिला.
थोडासा पुढं.
का
इथे इथे इथे
हे चाव चावल चावलत गेलं, चालवत गेलं.
ए बिना चप्पल चालस तू?
काय पण करू शकतात ते.
ते बसते ना तुम्ही? हो थोडी मुरग आहे
आता बसतोय आम्ही.
खाली काय
डेंजर पण आजकाल बसतात यार. चालेल चालेल, बाय
चला चला चला, आम्ही
चढू द्यायला चढू दे.
बाय, तुम्ही चालत या.
अरे हा बघ हा
सुरू कर ना, चालतंय तसं आणि चढते ते पण दाखव आयुष.
आलोय
तिथून
आली पण बघ,
बिना चपलीचा
बिना चपलीचा आलाय कडे.
ड्रायव्हर नवीन आहे आमचा. बघू शकता.
मला हिचा फोन दे, तुमचा अजिबात ना हालत.
अरे
थांबव रे,
सगळी चढतील.
थांबव थांबव.
हो हो, कालोख पडला. हे लय कालोख दिसतंय बा.
एरियाचं नाव काय?
अरे ब्राईटनेस वाढवायला लागेल. आता सगळे बसतील ना? झाले सुरू. Thank you.
थांब पुढे थांब, नीट बसतो ते आधी.
एक बसा.
आधी थांबव ना तर एकदाच वाढवशील. थांब बाबा, थांब बाबा, थांबा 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 थांबा.
बसली सर्वी?
चलो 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 चलो.
चलो चलो.
चलो मला पकड तू.
कम ऑन कम ऑन.
अरे आधी वेगळाच मस्त कलर होता एकदम, स्किन काय भारी होती,
लय मोठा होता साप,
मला बघायचं होतं यार, मला साप
स्मूथ होते.
लय मोठा होता, बारीक नव्हता तो.
आवडतात बघायला. गाईज आम्हाला साप भेटलेला मध्ये, हिरव्या कलरचा, खूप मोठा.
हिरव्या नव्हता ना, पांढरा सारखा होता.
कोणता होता
काय पकडतोय काय तू? मला पकड. अरे काय पकडतो?
हा? व्हिडिओग्राफर बघा.
थांबे, हे व्हिडिओ चालू आहे.
आता बोकळत आहे.
बाबाने बॅट घेऊन आले.
सामने समोर क्रिकेटर गणपत घाटवर.
पुढे पळणार आहे खूप जोरात जोरात.
हा.
साईड.
मान मान पकडू नको भाई, खांदा पकड.
बरोबर आहे ना? निघालेला मध्ये नाही, बरोबर आहे का बघा, मगाशी निघाला.
बाबा मध्ये तिकडे निघाला.
लॉक करून टाका.
ही व्लॉगर बघा, व्लॉगर.
हाय गाईज, जी बैलगाडीचा प्रवास दिसतो तसा नसतो रे.
नाही.
आजकाल बसतात.
रस्ता पाहिजे.
हो.
चांगला रस्ता आला.
चांगला का नाही
काय व्हायला?
खतरनाक विषय खतरनाक विषय होता.
हा?
गाठी बिटी ह्या काय नल्ला नाही, नल्ला नाही शिवलपट चांगला करायचं तर.
यातला घाटी कोणता आहे?
कुठलाच नाही.
कुठला? आपलं गावठी आहे ना?
हा काय हा तो आहे.
रेस्टचा आहे. शर्यतीचा आहे का?
आमच्या गावचे कुठलं मोबाईल नाही गावात.
साईड हो, उठ.
आता मी पलवते निसपत नाही का हॅलो म्हणजे
फास्ट नाही लागणार एवढा.
व्हाईट वाला कुठं आलं?
वाईट वाला.
हा, पांढरं पांढरं होतं बघ.
जमाना.
ते डेंजर होतं.
कधी ते खतरनाक होतं एकदम.
व्हिडिओ कोण काढतोय?
दादा तू हा पकड, इ- इथं पकड.
बॅट्समन बाबा.
असा डेंजर यो बॅट्समन भावेचे पवार यो. अरे उधळतो वारा, उधळतो वारा.
आता पाय पाय पाय.
गाडी कशी उडते बघा. तुमचा बैल कसा उडतोय बघ.
तुझा पाय पाय.
वन साइड उडतोय, वन साइड. हो हो जर्सी जम्प मारताय, जम्प. पकड. असा डेंजर.
मित्रांनो मित्रांनो हालत बघा, हालत एकदा हालत बघा.
खतरनाक.
गावात पोट दुखते माझा.
आता पोट दुखायला लागला.
पाठी बघू शकता.
पकडतोय काय तू? हा, असं तरी झालं. मी मी तुझा हात
अरे तुला टाक.
हात पकडतो तुझा मी बस.
ही कुठली ओरडायची स्टाईल होती?
काकी.
हा आला.
आला. अरे अरे अरे.
हा रसल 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 हे ही बघ जांभूळ.
कुठं आहे?
हे बघ, हे बघ.
म्हणजे तो
खायचे आहे कुठं जांभूळ
चपला आमची इथे टाकली. तर आता आम्ही कलमामध्ये पोच कलमाच्या जवळ पोचलेलो आहे. हालत बेकार झाली आणि इथे आता कलमाच्या इथे जांभूळ गोळा करतोय. हे जांभूळ गोळा काय करतोयस?
जांभूळ.
मला ते चांगली एक चांगली ते एकदम चांगली एकदम चांगली.
आज सगळे सेम आहेत.
आपण एक साडी लावून काढू ना एक दिवशी. तर मला ही ह्याने दिले.
ते शोना बघ
उद्या येऊ रे स्पेशल. आता किती दिवस आहेस तू, तेव्हा येऊ ना एकदा.
हा तीन दिवस
जांभूळ करवंद सर्व असंच घेऊ. जाम गोड जांभूळ आहेत पण इथं. हे दो बसले कशी बसले हावऱ्यासारखी. हे बघा जांभूळ जांभूळच जांभूळ पडलेत वाऱ्याने. हा बघा हा बघा हा बघा जांभळा कशी खाताय. अरे मला तरी द्या. अरे माझ्या हातात आला डायरेक्ट. हा माझ्या हातात आला.
बोलून
हा पडते.
एका दिवसात आहेत.
आपण उद्या एवढं साडी लावून काढू. आणि ते करवंद पण आहे. बघा पहिला करवंद माझा ह्या महिन्यातला. सॉलिड भारी
माग
मस्त करवंद जांभूळ झालेले आहेत. मस्त आता खाणार आहे येऊन येऊन.
टावर नाही तुम्हाला.
आदर
बाबू मला ते चांगले चांगले
खरा पण चांगले असतात खायचा.
सगळं खायचं. बघू शकता.
ए कुठे आहे तिकडे? कुठे आहे टॉवर? तू गप, तुझं टॉवर दिसतो तुला.
हे बघा. तर आता आम्ही जातोय आणि जाता जाता तुम्ही बघू शकता मी पुढे बैलगाडीमध्ये आहे, माझ्या मागे हा हे सगळे आहे.
प्रेम आंब्यानो बसू नको.
आणि तुम्हाला सांगतो प्रॉब्लेम काय झाला.
ए बाबा असू दे ना, थांब जरा,
सुमित मी पण बाहेर बसलेली मागे, पण असं तुझ्या जोर नव्हता, जोर नव्हता दिला
गाईस
लहान आहे तो.
तुझ्यावर. तू जोर किती the less.
हा
थांब.
अशी त्यांनी गाडी अटकलेली आहे
परत एकदा दुसऱ्या बारी.
राम राम वरून दे. सोड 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 सोड, जा पल तू पल.
आजच्या गावात.
ह्याचा वर खातरा.
या, दोन झाला नाही आई.
हो हो, अरे वर.
गाईज तुम्हाला माहिती नाही एक शॉर्ट झाला. दादाची टी शर्ट पण पूर्ण माखले दादा खाली
ए घरात बोलू नका, नाही तर आहेस मला जेवण खायचं.
नाही नाही आता सांगायच लागेल.
हा बघा हा बघा हो गाईज
चल चल
चल.
ए चला चला, आम्ही तयार होतो, चला.
पडलास ना जोरात तरी बसतेत, पडलं तरी बसतेत.
चला.
ही चप्पल कोणाची?
ए चप्पल कुणाची आहे? अरे म्हणजे एक चप्पल कुठं आहे?
हाय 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 हाय, दोन्ही आहेत दोन्ही आहेत.
त्याच्यातच
एक चप्पल आलं उतरा.
आहे ते असू द्या.
मला पडल ती पडल.
अरे पडशील परत. अरे एकदा पडून पण त्याची हाऊस भेटली नाही. आम्ही दोघं पण उतरली, मी आणि विघ्नेश.
थांब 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 थांब.
आता
नशीब तो बैल खाली गेला नाही तो.
हो, हा बाबा शाप लोलला जमिनीला तो आणि त्याच्या पाठ पडला पडला.
जमिनीला पडला.
आणि माहितीये का बाबा नो, एकदा नाही जाताना पण तसंच केलं, येताना पण तसंच केलं.
येडाच काय? ए चप्पल सांडल ए.
ओपी ड्रायव्हर होता दादा. म्हणून मी उठली माहितीये का, विघ्नेश यांच्यात कोण जाईल,
अरे ए चप्पल सांडल मारा साल्यानं.
यांचा विषय वेगळा.
ए डोल कान फुटलं काय? चप्पल कोणाची आहे ती?
ए
हसून हसून पोट दुखलं आज.
त्या बाहेर मागा बोंबलून सांगताय तुझं कान फुटलं काय?
ए चप्पल घे.
चप्पल हरवली.
काय नाही झाली तुम्हाला हाकलताना येतं काय?
अरे दोनदा गेला ना तुम्ही, जाताना पण आणि येताना पण, रेकॉर्ड ब्रेक.
रेकॉर्ड ब्रेक.
तो काय लागला पायाला?
पाहायला कोणता लागला?
तुझं काय म्हणतोस?
हा बघ, हा आणि सनेडो ढगात होता. हा आणि सनेडो.
बरोबर.
बॅटरी दे.
बैल चांगली मग मग.
हम्म.
अरे बैलाच्या खाली आलं दोघं पण, लोललं खाली जमिनीवर. त्यांचं टी शर्ट टी शर्ट बघ, मागे टी शर्ट बघ.
हा बघ, काय माहिती आहे, आता लोळलं तेवढा जर्सी इकडं गेला.
हो मम्मी,
सनेडो
दादाला बघून हसायला दोनदा तसा गेला, जाताना पण लॉचा गेला नाही आणि येताना पण.
असा गेला, असा गेला असा.
अहो,
आणि मी हा बघ.
आणि तो
तू दाखव,
आणि तो पण कुठं माहिती आहे, आणि असं उतरवलीला आणि
तू दाखव कसा पडलास.
ए, हा बघ, मी कसा हा बघ.
हा बोलताय खाली आणि मी लगेच मी मी गेलो लगेच
हे बघा.
हा पडले.
खाली लोकांकडे.
वाय वायशी बोलतात बघ.